सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजची आपली गोष्ट आहे प्रेमामुळे भय आणि शोक उत्पन्न होतो. प्रेम जे असते, प्रेमामुळे भीती आणि शोक उत्पन्न होते. आजची ही गोष्ट आहे महाउपासिका विशाखाची. महाउपासिका होती विशाखा, तिची आजची ही गोष्ट आहे. तर भगवंतांनी धम्मपदामध्ये गाथा क्रमांक दोनशे तेरा म्हटलेली आहे. पेमतो जायते सोको पेमतो जायते भयं पेमतो विप्पमुतस्स नत्थी सोको कुतो भयं. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, प्रेमामुळे शोक उत्पन्न होतो. प्रेमामुळे शोक, शोक म्हणजे दुःख उत्पन्न होतो. प्रेमामुळे भय, भय पण उत्पन्न होते. भय म्हणजे भीती. जो प्रेमापासून मुक्त आहे, जो प्रेमापासून लांब आहे, मुक्त आहे, त्याला शोकच नाही तर भय कुठून राहणार? त्याला शोकही नाही राह शोक नाही आहे, दुःखच नाही आहे, तर त्याला भीती कुठून राहणार? बरोबर आहे. तर ही धम्मदेसना शास्ताने जेतवन विहारात विहरत असताना महाउपासिका विशाखा हिला उद्देशून म्हटलेली आहे. महाउपासिका विशाखा जी होती तिला उद्देशून तथागतांनी ही गाथा म्हटलेली आहे. महाउपासिका विशाखाने घरी आलेल्या भिक्खूच्या सेवा सत्काराचा भार तिची पुत्रकन्या सुदत्ता हिच्यावर सोपवला होता. आता आपण इथे बसलेलो आपण सगळ्यांनाच माहिती आहे की महाउपासिका विशाखा जी होती ती दररोज आपल्या घरी भिक्खूंना भोजनदान करायची. दररोज दोन हजारच्या जवळपास, दोन हजार ते तीन हजारच्या जवळपास ती रोज भिक्खूंना भोजनदान करायची. आता भिक्खूंना भोजनदान द्यायचं म्हटलं तर त्यांच्या भोजनाची सुव्यवस्था सुद्धा करावी लागायची. तर तिने आपल्या मुली मुलीला पुत्रकन्या होती, पुत्र कन्या म्हणजे मुलाची मुलगी, तिला तिने सुदत्ता नाव होता, तिच्यावर ही रिस्पॉन्सिबिलिटी विशाखाने सोपवली. काही दिवसानंतर सुदत्ता मरण पावली. काही दिवसानंतर जी सुदत्ता होती ती मरण पावली. तिच्या दाह संस्कार आटोपल्यानंतर विशाखा तिच्या मृत्यूचा शोक आवरू शकली नाही. जेव्हा ती मरण पावली सुदत्ता, तर तिच्या दाह संस्कार झाला, त्याच्यानंतर ती विशाखा तिच्या मरण्याचा शोक आवरू शकली नाही. तेव्हा ती सतत दुखी आणि विमनस्क स्थितीत राहू लागली आणि त्याच्यामुळे ती ती मरण पावली म्हणून नाही का नेहमी दुखी राहू लागली. कोण? विशाखा. अशा दुखी अवस्थेत एके दिवशी ती बुद्धाकडे गेली आणि ती दुखी राहायची, दुखी अशाच दुखी अवस्थेमध्ये ती एकदा बुद्धाकडे गेली. भगवंतांना प्रणाम करून एका बाजूला ती बसली.
जाता बरोबर भगवंतांना प्रणाम केला आणि एका बाजूला बसली. तेव्हा भगवंतांनी तिला विचारले, विशाखे, तू का अशी दुखी आणि रुदनमुखी बसलेली आहेस? भगवंतांनी विचारलं की तू एवढी दुखी आणि रुदनमुखी का बरं बसलेली आहेस? यावर विशाखा म्हणाली, भगवान, माझी नात सुदत्ता ही मरण पावलेली आहे. मग ती सांगते भगवंतांना की माझी जी नात होती सुदत्ता ती मरण पावलेली आहे. तिचे मरण मला असह्य झालेले आहे. मला अजिबात ती मरण पावली तर मला सहन होत नाही आहे. ती मला अत्यंत प्रिय होती. जी माझी नात होती ती मला अत्यंत प्रिय होती. ती अत्यंत कर्तव्यनिष्ठ व सेवाभावी वृत्तीची होती आणि ती सुदत्ता अत्यंत कर्तव्यनिष्ठ आणि सेवाभावी, प्रत्येकांची ती सेवा करणारी होती. अशी मुलगी शोधूनही सापडणे कठीण आहे. आपण कितीही शोधलं तरी तिच्यासारखी मुलगी सापडणे खूप कठीण आहे. यावर भगवान म्हणाले, विशाखे, ह्या श्रावस्तीमध्ये किती लोक राहतात? भगवान तिला प्रश्न करतात की विशाखे, ह्या श्रावस्तीमध्ये किती लोक राहतात? तर ती आन्सर देते, भंते, आपण सांगितले होते ना की श्रावस्तीमध्ये सात कोटी लोक राहतात म्हणून. ती भगवंतांना सांगते, आपणच तर मला सांगितले होते ना की ह्या श्रावस्तीमध्ये सात कोटी लोक राहतात म्हणून. तर भगवान म्हणतात, विशाखे, जर इतके लोक तुला तुझ्या नातीप्रमाणे असेल तर ते तुला आवडतील का? भगवान तिला म्हणतात, सात कोटी लोक सगळे तुला तुझ्या नातीप्रमाणे असतील तर ते तुला आवडतील काय? तर ती म्हणते, होय भगवान, जर ते माझ्या नातीप्रमाणे गुणवान असतील तर ते मला नक्कीच आवडतील. ती काय म्हणते भगवंतांना, जर ते सात कोटी लोक माझ्या नातीप्रमाणे गुणवान असतील तर ते लोक मला नक्कीच आवडतील. मग भगवान म्हणतात, बरं विशाखे, मला हे सांग की श्रावस्तीमध्ये रोज किती लोक मरत असतील? भगवान तिला म्हणतात, मला हे सांग की श्रावस्तीमध्ये लोक रोज किती लोक मरत असतील? तर ती म्हणते, भंते, रोज पुष्कळ लोक मरतात, रोज पुष्कळ लोक मरतात. तर भगवान म्हणतात, मग त्या सर्व मरणाऱ्या लोकांसाठी तू रात्रदिवस रडत बसशील का? मग ते सगळे लोक मरतात, तर त्या सगळ्या मरणाऱ्या लोकांसाठी तू रात्रंदिवस रडत बसशील काय? आणि रोज मरणाऱ्यांसाठी शोक करायला तुला वेळ तरी पुरेल काय? तथागत तिला म्हणतात की रोज जेवढे लोक मरतील तेवढ्या लोकांसाठी शोक करण्यासाठी तुला वेळ तरी पुरणार काय? चोवीस तास दिवसांचे ते सुद्धा तुला कमी पडतील. ती म्हणते, भंते, आता पुरे करा, माझ्या लक्षात आले. ती विशाखा भगवंतांना म्हणते की आता पुरे करा, माझ्या लक्षात आले की आपणास काय म्हणायचे आहे. ती समजून गेली भगवानला काय म्हणायचे होते ते. तर भगवान म्हणतात, विशाखे, शोक करायला तुला तुझे अश्रू कमी पडतील. भगवान तिला सांगतात, शोक करायला तुला तुझे अश्रू कमी पडतील, म्हणून तू शोक व रुदन सोडून दे. म्हणून तू शोक करणे सोडून दे, कारण कोणत्याही प्रकारचा शोक किंवा भय हे प्रेमामुळेच उत्पन्न होतो.
कोणत्याही प्रकारचा शोक किंवा भय आपल्यामध्ये उत्पन्न होत असेल तर ते फक्त आणि फक्त प्रेमामुळेच उत्पन्न होते, आसक्तीमुळेच उत्पन्न होते. आसक्ती असते आपल्याला त्या गोष्टीची म्हणून उत्पन्न होते, असे सांगून भगवंतांनी ही गाथा म्हटली. पेमतो जायते शोको पेमतो जायते भयं पेमतो विपुमुत्तस्स नत्थि शोको कुतो भयं. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, प्रेमामुळेच, प्रेमामुळेच म्हणजे आसक्तीमुळेच शोक उत्पन्न होतो. प्रेमामुळे, आसक्तीमुळे शोक उत्पन्न होतो. प्रेमामुळेच भय सुद्धा आपल्यामध्ये उत्पन्न होते. मात्र जो जो व्यक्ती ह्या प्रेमापासून, आसक्तीपासून लांब आहे, मुक्त आहे, त्याला शोकच नाही आहे, तर त्याला भय कुठून राहणार. धम्मदेशनेच्या अंती तिथे उपस्थित असलेले बरेचसे उपासक स्रोतापत्तीफल प्राप्त झाले. जेव्हा धम्मदेशना संपत आलेली होती तर तिथे सगळे बसलेले उपासक स्रोतापत्तीफल प्राप्त झाले. आता आपण महाउपासिका विशाखाबद्दल काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊ, ठीक आहे. तर भगवंतांनी ही गाथा महाउपासिका विशाखा हिचे सांत्वन करण्याच्या निमित्ताने म्हटलेले आहे. तिचे सांत्वन करण्याच्या निमित्ताने भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. बुद्ध शासनाच्या सुरुवातीच्या काळात विशाखा ही भगवंताची महान शिष्या होती. जेव्हा बुद्धकाळ सुरू झाला त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये विशाखा जी होती भगवंतांची अत्यंत महान शिष्या होती. विशाखेचे जीवन बुद्धाच्या धम्म वाढवण्यातच खर्ची झालेले आहे. तिचे पूर्ण जीवन बुद्धांच्या धम्म वाढवण्याच्या वाढवण्यातच खर्च झालेला आहे. तिच्या जीवनातील एक प्रसंग ती कर्तव्य दक्ष करुणावान असल्याचे सांगते. तिच्या जीवनातील एक प्रसंग जेव्हा ती कर्तव्य दक्ष आणि करुणाशील असल्याचे सांगतात, ती मनुष्यासाठीच करुवान करुणावान नव्हती तर ती प्राण्यासाठीही करुणावान होती. ती मनुष्यांबद्दलही तिच्या मनामध्ये दे दया, प्रेम, आपुलकी होती आणि प्राण्यांविषयी सुद्धा होती. आणि प्राण्यांसाठी तिच्या मनामध्ये खूप अफाट करुणा असल्याचे त्या प्रसंगावरून लक्षात येते. एका मध्यरात्री विशाखेच्या गर्भवती घोडीने एका बछड्याला जन्म दिला. एका मध्यरात्रीमध्ये विशाखाकडे घोडी होती, ती गर्भवती होती, तर मध्यरात्रीमध्ये तिने एका बछड्याला जन्म दिला. हे ऐकून त्या भयान रात्री विशाखा तिच्या एका दासीबरोबर त्या घोड्याच्या पागेत दिवा घेऊन गेली. आणि हे ऐकल्यानंतर विशाखा आपल्या एका दासीला घेऊन त्या घोड्याच्या पागेमध्ये दिवा घेऊन गेली आणि त्या घोडीचे बाळंतपण सुखरूप होईल याची पुरेपूर तिने काळजी घेतली. आणि त्या घोडीचे बाळंतपण सुखरूप होणार त्याची तिने पुरे पुरेपूर काळजी घेतली. विशाखेचा सासरा निगंठनाथ पुत्राचा कट्टर शिष्य होता. विशाखेचा जो सासरा होता मिगार अत्यंत कट्टर शिष्य होता निगंठनाथ साधूचा. त्याने निगंठनाथाच्या अनेक नग्न साधूंना त्याच्या घरी भोजनाचे आमंत्रण दिले होते. तो जो तिचा सासरा होता तो त्याने निगंठनाथांच्या अनेक साधूंना भोजनासाठी आमंत्रण दिले होते. ते नग्न साधू घरी आल्यानंतर त्यांची सेवा करण्याचे आदेश विशाखेला देण्यात आले. आणि जेव्हा ते नग्न साधू घरी आले तेव्हा त्यांची सेवा करण्याचे आदेश विशाखेला देण्यात आले. ते सर्व साधू अरहंत असल्याचे तिला सांगण्यात आले आणि तिला सांगण्यात आले की हे सर्व साधू अरहंत आहेत. अरहंताचे नाव ऐकून तिला अतिशय आनंद झाला. तिला अतिशय आनंद झाला की अरहंत आलेले आहेत आपल्या घरी, खूप सेवा करायला पाहिजे. तर ती खूप आनंदी झाली आणि ती त्या नग्न साधूंना पाहण्यासाठी घाईघाईने घराच्या हॉलमध्ये आली. ती त्या नग्न साधूंना बघण्यासाठी घाईघाईने घराच्या हॉलमध्ये आली. ते इतके ते दृश्य इतके किळसवाणे होते की विशाखेसारख्या सभ्य स्त्रीला ते पसंत पडले नाही. आणि जे दृश्य तिने बघितले निगंठनाथ साधूचे नग्न शिष्य, ते इतके तिला अजिबात आवडले नाही ते दृश्य. विशाखेच्या विशाखेसारख्या सभ्य स्त्रीला ते पसंत पडले नाही. तिने तिच्या सासऱ्याला याबद्दल दोष देऊन साधूंचा कुठलाही आदर सत्कार न करता तो आपल्या विश्राम कक्षेत निघून गेली. तिने कुठल्याही साधूचा आदर सत्कार न करता आपल्या सासऱ्याला दोष दिला आणि आपल्या कक्षा विश्राम कक्षामध्ये ती निघून गेली. त्या साधूंनीही तिच्या सासऱ्याला दोष दिला की गौतम बुद्धाची शिष्य असलेल्या मुलीला त्याने सून म्हणून का स्वीकारले. ते जे साधू होते निगंठनाथ साधूचे पूर्ण शिष्य, त्यांनी सुद्धा तिच्या सासऱ्याला दोष दिलं की तुम्ही गौतम बुद्धांची जी शिष्य होती तिला का बरं स्वीकारलं, सून म्हणून का बरं स्वीकारलं. त्यांनी रागाने त्यांना सल्ला दिला की अशा मुलीला लवकरात लवकर घराच्या बाहेर घालून द्या. तर त्या साधूंनी त्या तिच्या सासऱ्याला सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर आपल्या सुनेला ह्या घराच्या बाहेर घालवून द्या. नग्न साधूंना काहीतरी शांत करण्यात यशस्वी झाला. अशा मुलीला लवकरात लवकर घराच्या बाहेर घालवून द्या. मात्र तिचा सासरा मिगार त्या नग्न साधूंना कसा तरी शांत करण्यात यशस्वी झाला. परंतु तिच्या सासऱ्याने कसं तरी त्या नग्न साधूंना शांत केले. विशाखेचा सासरा मिगार अत्यंत श्रीमंत होता. तिचा जो सासरा होता मिगार, तो अत्यंत श्रीमंत होता. एके दिवशी एका किमती अशा पाटावर बसून सोन्याच्या ताटामधून सुगास अन्न खायला बसला होता. आणि तो खूप श्रीमंत होता, त्याच्यामुळे तो सोन्याच्या ताटामधूनच जेवण करायचा. एके दिवशी काय झालं की तो सोन्याच्या ताटामध्ये सुग्रास अन्न खायला बसला आणि त्यावेळी एक बौद्ध भिक्खू भिक्षेसाठी त्याच्या दारासमोर उभा राहिला. आणि ज्यावेळेस तो भोजन करत होता त्याच वेळी एक बौद्ध भिक्षू त्यांच्या दारासमोर उभा राहिला. विशाखा त्यावेळी आपल्या सासऱ्याला पंख्याने वारा घालीत होती. आणि जेव्हा ते भिक्खू आले तिथे दारासमोर तेव्हा विशाखा आपल्या सासऱ्याला पंख्याने वारा घालत होती. तो भिक्खू तिच्या सासऱ्याला दिसावा म्हणून ती बाजूला उभी राहिली आणि तो भिक्खू माझ्या सासऱ्याला दिसायला पाहिजे म्हणून ती एका बाजूला उभी राहिली. तिच्या सासऱ्याने त्या भिक्खूला पाहिले. तिच्या सासऱ्याने त्या भिक्खूला पाहिले, मात्र त्यांनी जणू काही असे दाखविले की भिक्खूला त्याने बघितलेच नाही. तिच्या सासऱ्याने त्या भिक्खूला पाहिले, मात्र जणू काही भिक्खूंना पा-, त्याने पाहिलेच नाही असे भगवा असे भासवून आपले भोजन चालू ठेवले. त्याने असे दाखवले की मी काही भिक्खूंना बघितलं नाही आणि आपले त्याने भोजन चालू ठेवले. तेव्हा विशाखा भिक्खूला नम्रतेने म्हणाली. तेव्हा विशाखा जी होती ते भिक्खूला नम्रतेने म्हणाली, भंते आपण पुढे जावे, माझे सासरे आज शिळे अन्न खात आहेत. ती त्या भिक्खूंना म्हणते, भंते आपण पुढे जावे, माझे सासरे शिळे अन्न खात आहेत. तिच्या अशा बोलण्याने त्या अज्ञानी सासऱ्याला एवढा राग आला की त्याने त्या भोजनाचे ताट बाजूला सारून विशाखेला घराच्या बाहेर काढून द्या म्हणून फरमाविले. तिला त्याला तिच्या अशा बोलण्याचे एवढा राग आला की त्याने तो बाज आपलं ताट बाजूला सरकवला आणि म्हटलं की विशाल विशाखाला घराच्या बाहेर काढून द्या. त्याने तिच्या बोलण्याचा अर्थ समजून घेतला नव्हता. त्याला तिच्या बोलण्याचा अर्थ समजला नव्हता. त्या घरात विशाखा ही सगळ्यांचीच आवडती होती आणि विशाखा सगळ्यांचीच आवडती होती त्याच्या घरामध्ये, म्हणून तिला घराच्या बाहेर काढण्याची कोणाची हिंमत सुद्धा झाली नाही. विशाखा सर्वांच्या आवडीची होती म्हणून तिला घराच्या बाहेर कोणाचीही काढण्याची हिंमत झालेली नाही. शिवाय सासऱ्याला सुद्धा योग्य गोष्टीच्या समर्थनासाठी निरोध करण्याची तिची ती हिंमत नव्ह होती. म्हणजे सासऱ्याला सुद्धा योग्य गोष्टीसाठी समर्थन करण्याचा विरोध करण्यासाठी सुद्धा तिची हिंमत होती. तिने नम्रतेने सासऱ्याला सांगितले की मला घराबाहेर काढण्यासाठी एवढेसे कारण पुरेसे नाही. ती नम्रतेने प्रेमाने आपल्या सासऱ्याला सांगते की मला घराच्या बाहेर काढण्यासाठी एवढूसे कारण पुरेसे नाही. मी एखादी दासी म्हणून आपल्या घरी आलेली नाही. मी दासी म्हणून आपल्या घरी आलेली नाही. माझे आई वडील अजून जिवंत आहेत, तर अशी ती आपल्या सासऱ्याला म्हणते. मी जेव्हा इथे आले तेव्हा माझ्या पित्याने मला त्याची आठ माणसे माझ्याबरोबर दिली. जेव्हा मी इथे आले तेव्हा माझ्या पित्याने त्यांची आठ माणसे माझ्याबरोबर दिली आणि त्यांना आज्ञा केली की माझ्या मुलीत वागताना काही दोष आढळल्यास त्यांनी न्याय द्यावा आणि माझी मुलगी काही वाईट वागत असेल, तिच्यामध्ये दोष आढळत असतील तर ह्या आठ माणसांनी न्याय द्यावा.
तिच्या सासऱ्याने तिचा प्रस्ताव मंजूर केला. तिच्या सासऱ्याने तिचा प्रस्ताव मंजूर केला व विशाखेच्या पित्याने पाठवलेल्या त्या आठ न्यायकर्त्यांना बोलावून आपली बाजू मांडली. आणि विशाखेच्या पित्याने जे आठ न्यायकर्ता बोलावले होते त्यांना बोलावून त्यांनी आपली बाजू मांडली. तो म्हणाला, मी जेव्हा एकदा सोन्याच्या ताटात दूध खिरेचे सुग्रास जेवण घेत होतो, मी जेव्हा दूध खिरेचे सोन्याच्या ताटामध्ये सुग्रास जेवण घेत होतो तेव्हा ही मुलगी विशाखा म्हणाली, मी शिळे अन्न खात आहे. तेव्हा ही तुमची मुलगी विशाखा म्हणाली, मी शिळे अन्न खात आहे. आता मी सुग्रास आणि ताजे अन्न खात असताना ती जर मला म्हणेल म्हण ती जर म्हणत असेल की मी शिळे अन्न खात आहे तर हा माझा अपमान नाही झाला काय? ती त्यां तो त्यांना सांगतो की मी सोन्याच्या ताटामध्ये दूध आणि खी खात आहे, सुग्रास अन्न खात होतो आणि ही लोकांना सांगते की मी शिळे अन्न खात आहो, तर हा माझा अपमान नाही काय? मग साहजिकच अशा मुलीला माझ्या घरात मी कसा काय ठेवू शकतो? म्हणून ह्या अशा मुलीला मी माझ्या घरात कसा काय ठेवू शकतो? तिला घराबाहेर घालवून देण्याचे आदेश मी दिलेले आहेत. म्हणून तिला घराबाहेर काढण्याचे मी आदेश दिलेले आहेत. ती ते तिने पाळावे असे मला वाटते आणि माझे आदेश तिने पाळावे असे मला वाटते. यावर विशाखेने आपली बाजू मांडताना म्हणाली की माझ्या सासऱ्यांचे सांगणे पुरेसे नाही. ती म्हणते की माझ्या सासरा जसं सांगत आहे ते पुरेसे नाही. मी अशा बोलण्याला काही पार्श्वभूमी नाही. असे जे मी बोलले त्याला काहीही पार्श्वभूमी नाही. माझे सासरे हे भोजन करीत असताना एक भिक्खू दारासमोर उभा राहिला. माझे सासरे जेव्हा भोजन करीत होते तेव्हा एक भिक्खू दारासमोर उभे होते. त्या भिक्खूकडे दुर्लक्ष करून हे आपले भोजन घेतच राहिले. त्या भिक्षूकडे यांनी दुर्लक्ष केलं आणि आपले भोजन घेत राहिले. म्हणून मी त्या भिक्खूंना म्हणाले, भंते आपण पुढे निघून जावे. यांनी दुर्लक्ष केले म्हणून मी म्हणाल म्हणाले त्यांना की भंते आपण पुढे निघून जावे, भिक्षा आपणास इथे मिळणार नाही. माझे सासरे हे शिळे अन्न खात आहेत. म्हणून मी त्यांना असं म्हणाले की आपण पुढे निघून जावे, आपल्याला इथे भिक्षा काही मिळणार नाही, कारण माझे सासरे स्वतःच शिळे अन्न खात आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांनी यापूर्वी भिक्षादानाचे कार्य केलेले नाही व ते पुढेही करणार नाही. याचा अर्थ असा होते की त्यांनी यापुढे भिक्षादानाचे कार्य केले नाही आणि पुढेही करणार नाही, म्हणजेच ते शिळे अन्न खात आहेत. याचा अर्थ असा आहे की जीवनात त्यांनी पुण्यकर्म केलेले नाही व पुढेही ते करू इच्छित नाही. असा याचा अर्थ आहे की आतापर्यंत त्यांनी जीवनामध्ये कधीही पुण्यकर्म केलेले नाही आणि ते पुढेही करणार नाही. अर्थात त्यांची जुनी वागणूक न सोडणे म्हणजेच जुने व शिळे अन्न खाल्ल्यासारखेच आहे.
अर्थातच त्यांनी त्यांची जुनी वागणूक नाही सोडणे म्हणजेच जुने आणि शिळे अन्न खाल्ल्यासारखेच नाही आहे काय, ती अशी सांगते. विशाखेचे असे म्हणणे त्या आठही न्यायकर्त्यांना पटले व विशाखेला त्यांनी निर्दोष करार दिला. ते जे आठ न्यायकर्ता होते त्यांना तिचे म्हणणे पटले आणि त्यांनी विशाखेला निर्दोष करार दिला. परंतु तिच्या सासऱ्याचे समाधान न झाल्यामुळे त्याने तिच्यावर दुसरा आरोप केला. तिच्या सासऱ्याला समाधान नाही झाला, त्याच्यामुळे त्यांनी तिच्यावर दुसरा आरोप आरोप केला की विशाखा भल्या मध्यरात्री आपल्या दासीबरोबर घराच्या मागे फिरायला जाते. परंतु ते फिरायला गेली होती का? नाही. याला उत्तर देताना विशाखा म्हणाली की मध्यरात्री मी घोड्याच्या पागेत घोडीचे बाळंतपण सुरक्षित व्हावे यासाठी गेले होते. यावर विशाखा म्हणते की मध्यरात्रीला मी फिरायला नव्हती गेली, मी घोडीचे बाळ बाळंतपण व्यवस्थित व्हावे म्हणून मी सुरक्षित व्हावे ह्या ह्याची काळजी घ्यायला गेली होती, फिरायला गेलेली नव्हती. घोडी प्रसूती वेदनेने खूप जोरजोराने ओरडत होती, म्हणून तिला मदत करण्याच्या हेतूने व तिचा बिछडा व ती सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने आम्ही रात्री पागेत गेलो होतो. ती सुरक्षित राहेल आणि स्वस्थ राहणार नाही का, तिची प्रसूती व्यवस्थित होईल म्हणून ती तिची काळजी घ्यायला मी गेलेली होती. हे ऐकून त्या आठही न्यायकर्त्यांना विशाखेची बाजू पटली व त्या श्रीमंत सासऱ्याने केलेले दोन्ही आरोप त्यांनी फेटाळून लावले. तिचे पट तिचे बोलणे आठ न्यायकर्त्यांना पटले आणि विशाखेला त्यांनी निर्दोष करार दिला. परंतु बदल्याची भावना असलेल्या तिच्या सासऱ्याला राहावले नव्हते. तिच्या सासऱ्यामध्ये बदल्याची भावना होती. त्याने पुन्हा कारण नसताना विशाखेच्या वडिलांनी तिला दिलेल्या दहा चेतावणीची आठवण करून दिली. पुन्हा त्याने सांगितलं की हिच्या वडिलांनी हिला दहा चेतावणी दिली होती. त्यात पहिली चेतावणी अशी होती की घरच्या अग्नी घराच्या बाहेर नेऊ नये. दहा गोष्टींमधून पहिली अशी होती की घरची अग्नी घराच्या बाहेर नेऊ नये व बाहेरची अग्नी दिल्याशिवाय व शेजाऱ्याकडून घरी अग्नी आणल्याशिवाय चूल कशी काय पेटेल. याच्या गाभीतार्थ समजावून सांगताना विशाखा म्हणाली, ह्या गोष्टीचा अर्थ समजावून सांगताना विशाखा म्हणाली की घरातले वादविवाद बाहेर जाऊ देऊ नयेत व बाहेरच्या व शेजाऱ्याची झगडे भांडण घरात येऊ नये, ज्यामुळे भांडणाचा अग्नी हा सर्वत्र लाग आग लावू शकतो, अर्थातच आपसातील कड कलह वाढू शकतो. अशी ती सांगते की घरची घरचे भांडण बाहेर जाऊ देऊ नये आणि बाहेरचे भांडण घरात येऊ नये, म्हणून दक्षता घेण्यास माझ्या वडिलांनी सांगितली. म्हणूनच माझ्या वडिलांनी दक्षता घेण्यास सांगितली. तसेच इतर नऊ चेतावण्याचा अर्थही तिने सासऱ्याला व त्या आठ न्याय न्यायाधीशांना समजावून सांगितला. ही तर पहिली होती होती चेतावणी. आणखी नऊ ज्या चेतावण्या होत्या त्यांचे सुद्धा तिने अर्थ सासऱ्यांना आणि त्या न्यायाधीशांना समजावून सांगितल्या. तेव्हा तिच्या बुद्धिमत्तेची सर्वांनी प्रशंसा केली आणि सर्वांनी मग तिच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा केली व ती निर्दोष असल्याचे तिच्या सासऱ्यांनाही समजले आणि ती निर्दोष आहे म्हणून तिच्या सासऱ्यांनाही समजून आले. तिने सासराच्या सासऱ्याच्या आज्ञेप्रमाणे घराबाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली असता तिच्या सासऱ्याने तिला बाहेर जाण्याची मनाई केली. तिने एकदा इच्छा व्यक्त केली की मला घराबाहेर जायचं आहे, परंतु तिच्या सासऱ्याने तिला जाण्याची मनाई केली व माझ्या हातून अज्ञानाने असे घडल्यामुळे तिने माफ करावे अशी इच्छा त्याने व्यक्त केली. आणि म्हणजे तिच्या सासऱ्याने तिने म्हटलं की मला घराबाहेर जायचं आहे, परंतु तिच्या सासऱ्याने तिला अनुमती दिली नाही, परंतु ती न विचारता गेली, अनुमती नाही दिली तरी. परंतु मग त्या गोष्टीसाठी तिने काय केली, माफी मागितली. काही दिवसांनी विशाखेने बुद्धांना प्रवचनासाठी आपल्या घरी बोलावले. काही दिवसानंतर तिने आपल्या घरी बोलावले बुद्धांना प्रवचनासाठी. बुद्धाचे प्रवचन नाइलाजाने तिच्या सासऱ्याने मिगाराने पडद्याआडून ऐकले. आणि बुद्ध जेव्हा प्रवचन देत होते तेव्हा तिचा सासरा नाइलाज होता त्याच्याकडे, तर तो पडद्याच्या मागून ऐकत होता व तो बुद्धांचा उपासक झाला. तो विशाखाला माता म्हणून मग संबोधू लागला. म्हणून मग तो विशाखाला माता म्हणून संबोधू लागला. तेव्हापासून विशाखेचे दुसरे नाव मिगार माता असे पडले आणि तेव्हापासूनच विशाखेचे दुसरे नाव विशाखा मिगार माता असे पडले. विशाखा विशाखेने भगवंतासाठी एक विहार सुद्धा बांधून दिले. त्या विहाराचे नाव काय आहे? पूर्वाराम विहार. सांगितले होते ना मी तुम्हाला, विसरले? आपला तो हार विसरली होती ती विहारामध्ये, मग तो वि तो हार तिने विकला आणि त्या हाराच्या किमतीमध्ये तिने विहार बांधून दिला. त्या विहाराचे नाव आहे पूर्वाराम. ती अत्यंत दानी असल्यामुळे तिला महाउपासिका म्हणून ओळखले जात होते. ती अत्यंत दानी होती, त्याच्यामुळे तिला महाउपासिका म्हणून ओळखले जात असे. एकशे वीस वर्षापर्यंत तिने धम्माचं काय म्हणतो आपण प्रचार प्रसार केला आणि धम्माचं पूर्णपणे तिने अनुशासन केला. आणि एकशे वीस वर्षाची होती तरी ती सुद्धा यंग दिसत होती. अजिबात तिला सुरकुत्या पडले नव्हते, मोरासारखे तिचे केस होते, ओठे एकदम गुलाबी गुलाबी होते. आणि जेव्हा ती तिच्या नातेवाईकां नातवंडामध्ये बसायची तेव्हा कुणी तिला म्हणू नव्हता शकत की ही यांची नाजी आजी आहे म्हणून. एवढी ती म्हणजे तिला हे गुण प्राप्त झाले होते कारण ती उपवासाचे नियमितपणे पालन करीत होती. अशी होती विशाखाची गोष्ट. आणि काय आपला टॉपिक होता आज? प्रे प्रेमामुळे भय आणि शोक उत्पन्न होतो. तर आता तुम्ही मला सांगा, काय विचारू क्वेश्चन?
हां, विशाखाने असं का बरं म्हटलं होतं की माझे सासरे रात्रीचं शिळं जेवण करीत आहे, ते तुम्ही मला सांगा आता. ठीक आहे. साधू साधू साधू.